तर मंडळी नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, बियाणं घ्यायचे, मग कोणतं घ्यायचे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कापसाचं रेकॉर्ड ब्रेक पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन मिळवून देणाऱ्या एका जबरदस्त वाणाची, व्हरायटीची, बियाण्याची माहिती घेऊन आलेलो आहे. मग हे कापसाचं बियाणं आहे तरी कोणतं, तर हे बियाणं आहे प्रभात सीडचं प्रभात सुपर कॉट. व शेतकरी मित्रांनो, या सुपर कॉट व्हरायटीची आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कसा या प्रभात सुपर कॉट व्हरायटीचं कालावधी, याचं लागवड अंतर, याचं एकरी उत्पादन, याला खत व्यवस्थापन आणि अजूनही काही बरीचशी वैशिष्ट्ये. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण इथून मागे आपण कापसाच्या कपाशीच्या व्हिडिओ बनवलेला, टोटल आपल्या चॅनलवर पंचवीस ते तीस कापसाच्या व्हरायट्यांच्या व्हिडिओ आहे, त्यांची सविस्तर माहिती आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण माहितीला सुरुवात करूया प्रभात सीडचं प्रभात सुपर कॉट ह्या व्हरायटीबद्दल. तर ह्या व्हरायटीचा कालावधी जाणून घेऊया. तर प्रभात सुपर कॉट ह्या व्हरायटीचा कालावधी एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा. ह्या सुपर कॉट व्हराय व्हरायटीची लागवडीचं अंतर चार बाय दीड, साडेचार बाय एक याप्रमाणे आहे. याला खत व्यवस्थापन करतेवेळी आपल्याला जे दहा सव्वीस सव्वीस एक बॅग प्लस यामध्ये युरिया एक बॅग वापरायचा किंवा आपण डी ए पी हे एक बॅग वापरू शकतो आणि यामध्ये आपण एक बॅग युरिया घेऊ शकतो. रोगाला अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारं वाण. बोंड बोंडाबद्दल सांगायचं झालं तर साडेसहा ते सात ग्रॅम याप्रमाणे आपल्याला बोंड दिसून येतात, बोंडाचं वजन दिसून येतं. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मोठी बोंड आपल्याला लागलेली दिसतात. त्याचबरोबर याचं एकरी उत्पादन सांगायचं झालं तर प्रभात कंपनीचं प्रभात सुपर कॉट ह्या व्हरायटीचं एकरी उत्पादन दहा ते पंधरा आणि वीस क्विंटल झालेलं बघायला मिळतं. बागायतीसाठी अतिशय उत्तम असा वाण, वेचणीस देखील सोपा असा वाण, उंच झाड, मोठं बोंड आणि जास्त फळफांद्या, फुटवे, रेकॉर्ड ब्रेक लागलेले आपल्याला दिसून येतात. आता शेतकरी मित्रांनो, प्रभात कंपनीचं हे जे काय प्रभात सुपर कॉट व्हरायटी, तुम्हाला एकरी वीस क्विंटल उत्पादन काढायचं आहे, योग्य त्या फवारण्या वेळच्या वेळी करा. तुमच्या कपाशीच्या प्लॉटवर प्रत्येक चार चार दिवसाने का होईना राऊंड मारणं गरजेचं आहे. नेमकी कोणत्या समस्या आपल्या पिकावर आलेल्या ह्या लक्ष देणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापन हे वेळच्या वेळेत झालं पाहिजे. पाऊस असेल तर पाऊस उघडल्यानंतर आपल्याला फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि जर का तुम्ही ह्या स्टेप फॉलो करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला या सुपर कॉट व्हरायटीचं एकरी वीस क्विंटल उत्पादन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस कपाशी पिकाची लागवड करायची, बियाणं कोणतं घ्यायचे तर प्रभातचं प्रभात सुपर कॉट ह्या व्हरायटीची अवश्य निवड करायची आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे.
ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण Milind Bhor यूट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख तेहतीस हजारांपेक्षा जास्त शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण कापूस पिकाचा व्हिडिओ बनवलेला, तर कापसाचे टॉप व्हरायटी, कापसाचे बियाणे, त्याचबरोबर जवळपास कापसाचे बियाणं घ्यायचं तरी कोणतं, तर ह्या व्हरायट्यांच्या टोटल वीस ते तीस व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवलेला आहे. त्यामुळं तुम्हाला देखील सोपं जाणार आहे नेमकी कोणत्या व्हरायटींची निवड करावी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली, तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमधील शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जाता जाता मला एक सांगा, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.